राऊत आणि त्यांच्या स्वप्नात आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब, कसं शक्य आहे? संजय राऊत यांनी कायम दिघे साहेबांबद्दल मत्सर व्यक्त केला. संजय राऊत यांच्या मुलाखतीमुळे दिघे साहेबांना टाळा लागला. त्यामुळे अशा माणसाच्या स्वप्नात दिघे साहेब कधीच जाऊ शकणार नाही. आणि हो, यांच्या स्वप्नात दिघे साहेब आले होते असं म्हणताय, माझ्या स्वप्नात हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आले होते काल. बाळासाहेब म्हणाले, अरे काय रे, आपला एकनाथ किती काम करतोय, भर पावसामध्ये तो रस्त्यावर उतरलाय, परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्याकरता मुंबईत जातोय, ठाण्यात जातोय, ज्या ज्या ठिकाणी पाणी घुसले त्या ठिकाणी स्वतः जातोय, मुंबईतली नाले साफसफाई केलेत की नाही, स्वतः नाल्यामध्ये उतरतोय, किती काम करतोय. पण तू माझ्या जीवावर ज्यांनी राज्यसभेच्या खासदारक्या उपभोगतायत, ज्यांनी आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेची सत्ता उपभोगली, ते घर कोंबड्यासारखे घरात बसलेत. केवळ भ्रष्टाचार त्यांनी केलाय. कधी माझं तत्व जे मी समाजकारणाचं दिलं होतं, लोकांच्या सेवेचं, त्याचं पालनच करत नाहीयेत. मला लाज वाटते की हे लोक माझे शिष्य होते, माझ्या नेतृत्वाखाली ही लोक काम करायची, याची मला लाज वाटते. मला खऱ्या अर्थाने एकनाथ बद्दल गर्व वाटतोय, असे बाळासाहेब आमच्या स्वप्नात येऊन म्हणाले. संजय राऊत, आमचंही स्वप्न आपण ऐका, केवळ टीका नका करू. आणखी बाळासाहेब हेही म्हणाले की पाकिस्तानची भाषा हा संजय राऊत बोलतोय, पाकिस्तानची बाजू घेतोय. मी जर असतो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतः मुंबईत बोलून त्यांचा मी सत्कार केला असता. ऑपरेशन सिंदूर सारखं त्यांनी जी काय मोहीम घेतली, जो काय बदला घेतला, त्याबद्दल नरेंद्र मोदीजी आणि लष्कराचा मी सत्कार केला असता, हे सुद्धा बाळासाहेब म्हणाले. आणि हे आपली लोक पाकिस्तानची भाषा बोलतायत, लाज वाटली पाहिजे यांना. यांना हिंदुस्थानातील जनतेने जोड्याने हाणले पाहिजेत, अशा पद्धतीची वक्तव्य बाळासाहेबांनी स्वप्नात येऊन माझ्याशी केली.
सर, ते असंही म्हणाले की एकनाथ हे लांगुल चालन करण्यासाठी अमित शहा यांच्यासोबत बिझी आहेत किंवा त्या ठिकाणी व्यस्त आहेत, असं देखील ते म्हणाले.
लांगुल चालन हे संजय राऊत आणि यासारखी मंडळी करतायत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये सोनिया गांधी यांना उंबरठ्याच्या बाहेर बसवायची, यांना राहुल गांधी भेट देत नाही. या उलट महायुतीमध्ये परवा आपण पाहिलं, एनडीएची एवढी मोठी बैठक होती, त्या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भात लष्कराचं अभिनंदन करण्याचा ठराव मांडण्याची संधी मांडण्याचा मान eknath shinde साहेबांना दिला. हा महाराष्ट्राचा सन्मान आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान नरेंद्र मोदीजी यांनी केला. परदेशामध्ये भारताची भूमिका मांडण्याची संधी, पाकिस्तानचा दहशतवाद सांगण्याची संधी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना एनडीएने दिलेली आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान केलेला आहे. तरुण महाराष्ट्रातील नेत्याला ही संधी दिलेली आहे. सुप्रिया सुळेंना ती संधी दिलेली आहे. हा महाराष्ट्राचा सन्मान एनडीए आघाडीने केलेली आहे. केवळ लांगुल चालण्याचं काम, दरवाजाबाहेर उभं राहण्याचं काम संजय राऊत आणि मंडळी करतायत.
सर, आज आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि आदित्य ठाकरेंनी eknath shinde यांचा उल्लेख भ्रष्टनाथ शिंदे असा केलेला आहे.
आता मी कालही काही वाहिन्यांवरती बोललो. मला आठवतंय, eknath shinde साहेब नगरविकास मंत्री होते, लोकशाही आघाडीचं सरकार होतं. मुंबईच्या नियोजनामध्ये eknath shinde साहेबांना बोलवायचे नाहीत, परस्पर निर्णय घ्यायचे, या संदर्भात हे आमच्या लक्षात येत होतं, दिसून येत होतं. मी स्वतः संजय राऊत यांच्याकडे मी गेलो होतो आणि त्यांना हा प्रश्न मी विचारला होता. त्यावेळी संजय राऊत म्हणाले होते, अरे एकनाथला सांग मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्ष नका घालू, हा माझा निरोप दे. मुंबई महानगरपालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा आहे, सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्र परिवार घेणार, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी माझ्याकडे केलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळी तुमच्या हातात सत्ता होती, मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा मुंबईत पाणी तुंबलं, त्यावेळी आदित्य ठाकरे यांचा उत्तर होतं की निसर्गात झालेला बदल आहे, वातावरणात झालेला बदल आहे, त्यामुळे अशा काही गोष्टी घडतात. पाणी जेव्हा भरलं 2020 असेल, त्याच्यानंतर असेल, त्यावेळी आदित्य ठाकरे बोलले होते. आणि आता येत आहेत नारायण राणे साहेबांनी आत्ताच पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी पूर्ण चिठ्ठा वाचलाय त्यांचा, कशा पद्धतीने मुंबई महापालिकेमध्ये भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीने मुंबईमध्ये स्कॅम केले, हा चिठ्ठा चपाटा आत्ताच नारायण राणे साहेबांनी वाचलेला आहे सर्व मीडियासमोर. आणि कुणाचं तुम्ही बोलताय? तुमचा जो साथीदार आहे सूरज चव्हाण, तुमचा PA cum all in round तुमचं सगळं, कुठल्या विषयामध्ये आता अटक होता? अरे तुम्ही खिचडीमध्ये भ्रष्टाचार केलात. सूरज चव्हाणनी केला का भ्रष्टाचार? त्याच्यामध्ये कोण कोण होतं? पत्राचाळ, केवढा मोठा घोटाळा, संजय राऊत आतमध्ये गेले. अहो, मृत बॉडीवरती ज्या प्लास्टिकच्या बॅग टाकायच्या, मी महापौर होतो, 350 रुपयाला आम्ही त्या बॅग घेतल्या. आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये 7,000 रुपयाला तीच बॅग, तीच कंपनी. भ्रष्टाचार आपण केलाय. तुम्हाला एकनाथ शिंदेबद्दल बोलायचा अधिकार कोणी दिला? आपण भ्रष्टाचारी आहात आणि हे वेळोवेळी आपल्या कृतीतून दिसून आलेलं आहे. दिनू मोरिया आत्ताच एक नाव पुढे आलेलं आहे. कुणाचे साथीदार आहेत, कुणाबरोबर ते असतात? तुमच्या काही ते काही नाईट कल्चर जे आहे कुणाबरोबर ते असतात, सर्व मीडियाला माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेवरती टीका करण्याचा प्रयत्न आपण करू नका.
को चाहिए और सोलो मुंबई लेगा.
लाईव्ह आहे माझ्याकडे, वो लाईव्ह आहे माझ्याकडे, लाईव्ह है.
तुझ्याकडे
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से संजय राउत जी ने आज वक्तव्य किया है कि हमारे सपनों में दिघे जी आए थे और उन्होंने कहा कि एकनाथ.
देखो, धर्मवीर आनंद दिघे साहब संजय राउत के सपने में जा ही नहीं सकते, क्योंकि दिघे साहब को ज्यादा से ज्यादा तकलीफ संजय राउत उन्होंने दिया है. उनके एक इंटरव्यू के वजह से दिघे साहब को टाड़ा लगा था. दिघे साहब का मच्छर वो लोग करते थे, इसीलिए उनके सपने में दिघे साहब कभी जा ही नहीं सकते. मेरे भी सपने में हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आए थे. संजय राउत और आदित्य ठाकरे सुनो, वो मुझे क्या बोले. वो बोले, अरे अपने एकनाथ को समझाओ, कितना घूम रहा है, कितना मेहनत कर रहा है, रात दिन मेहनत कर रहा है, बारिश में जहां पानी घुस रहा है उधर जा रहा है, थाना में जा रहा है, बंबई में जा रहा है, कोल्हापुर में जा रहा है, सब जगह जा रहा है. उसको बोलो अपनी तबीयत की संभालो, कितना मेहनत करेगा. और मुझे शर्म आ रही है, जिनकी वजह से, मेरी वजह से ये लोग जो बड़े हो गए, वो घर कोंबड़ा जैसा घर में बैठे हैं, लोगों के लिए काम नहीं कर रहे, सिर्फ भ्रष्टाचार की माया जमा कर रहे. ऐसी बात balasaheb thackeray जी ने हमें बताई. और ये भी बोले, वो संजय राउत और उसके नाद में लग के उद्धव ठाकरे पागल हो गया है.
मैं अगर रहता था तो नरेंद्र मोदी जी को ऑपरेशन सिंदूर जो मुहिम उन्होंने की, तो मैं नरेंद्र मोदी जी को महाराष्ट्र में लाके बुला के उनका मैं सत्कार करता था। कितना अच्छा काम किया है और ये उनके ऊपर गाली गलौज कर रहा है, टीका टिप्पणी कर रहा है, पाकिस्तान की भाषा संजय राउत बोल रहा है। ये मुझे balasaheb thackeray जी ने सपने में आके बताया।
आदित्य ठाकरे ने आज पत्रकार परिषद और कहा कि eknath shinde को लेकर जिस तरह से विवादित बयान दिया कि भ्रष्ट नर, ऐसा उसका उल्लेख किया गया उनका।
भ्रष्टाचार की बातें कौन कर रहे हैं? आदित्य ठाकरे, उनका असिस्टेंट, उनका पीए सूरज चौहान किस जुल्म में अभी अंदर था? सूरज चौहान की गलती थी? खिचड़ी भ्रष्टाचार, जो गरीब पेशेंट लोगों के लिए कोविड में जो खिचड़ी बनाई थी उसमें भ्रष्टाचार किया। भ्रष्टाचार का पैसा किधर गया? सूरज चौहान के पास गया। पत्राचाल घोटाला, संजय राउत, पैसा किधर गया? अरे जो मृत व्यक्ति थे उनके ऊपर कफन के लिए जो प्लास्टिक बैग कोविड में हम लोगों ने थाना कॉर्पोरेशन ने 350 रुपए में ली थी, वही बैग मुंबई महानगर पालिका ने 7,500 रुपए में खरीद ली। किसने किया भ्रष्टाचार? आपने किया ना भ्रष्टाचार। आपको क्या हक है भ्रष्टाचार के बारे में बात करने का? अरे 2-2.5 साल तो हम लोग हैं, इसके पहले जो प्लानिंग करने के चाहिए था मुंबई के लिए, जो नियोजन करना चाहिए था वो तो आप कर रहे थे। 2-2.5 साल में पूरा वातावरण चेंज नहीं होता। भ्रष्टाचार तो आदित्य ठाकरे, संजय राउत, ये मंडली ने किया है। उनको क्या अधिकार है eknath shinde साहब के ऊपर टीका टिप्पणी करने का?
आगे उन्होंने कहा कि अपने आप को इंफ्रा मैन और कॉमन मैन कहने वाले eknath shinde ने भ्रष्टाचार करके नगर सेवकों को तोड़ने फोड़ने में भी इसका पैसा इस्तेमाल किया।
देखो, अभी नगर सेवक जब तक उनके साथ में थे तब अच्छे थे, प्रामाणिक थे, हम लोग गद्दार थे। अब सब नगर सेवक उनको छोड़ के जा रहे हैं तो अब वो गद्दार है, पैसे से हम लोग खरीद ले रहे हैं। आप ये तो सोचो कि सभी लोग आपको छोड़ के क्यों जा रहे हैं? हमें पैसा देने की जरूरत नहीं है। हम लोग विधानसभा में 80 सीट लड़ाते हैं और 60 सीट चुन के लाते हैं। आप लोग एक 25 सीट भी चुन के नहीं ला सकते, आपको क्या अधिकार है? और eknath shinde, देवेंद्र फडणवीस है इंफ्रामैन, लोगों के लिए काम कर रहे हैं, लोगों के लिए घूम रहे हैं, लोगों में जा रहे हैं। आपको जलन हो रही है क्या? आपको तो पर्यटन मैन कहना चाहिए, टूरिस्ट।
टूरिस्ट नेता आपको कहना चाहिए, जब देश के ऊपर आपत्ति होती है, महाराष्ट्र के ऊपर आपत्ति होती है, तो आप ठंडी हवा में जाके टूरिज्म कर रहे हैं, आपको क्या अधिकार है हमारे नेताओं के बारे में टीका टिप्पणी करने का?
सर, हेच मराठीमध्ये इन्फ्रामॅन वगैरे म्हणण्यापेक्षा यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा पैसा जो आहे तो नगरसेवकांना फोडण्यासाठी वापरतात असं आदित्य ठाकरे म्हणाले.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कालपर्यंत जे नगरसेवक होते त्यांना ते प्रामाणिक म्हणत होते. जे सुरुवातीला आम्ही जे सगळे आम्ही गेलो ते आम्ही गद्दार होतो, ती लोक प्रामाणिक होती. आता ज्यांना प्रामाणिक म्हणत होते ते सगळे आता आमच्याकडे येत आहेत, ते आता गद्दार ठरले. आम्ही 80 जागा लढवतो, 60 जागा निवडून आणतो. लोकांचा पाठिंबा आमच्याकडे आहे का? आम्ही प्रत्येक मताला पैसे वाटले का? लोकांनी आम्हाला सपोर्ट केला. आपण 100 जागा लढवल्या, 20 पण जागा निवडून आणता आल्या नाहीत. ही तुमची परिस्थिती आहे. वेळेनुसार हे बदलत असतात. आम्हाला पैसे देऊन नगरसेवक आणण्याची घेण्याची गरज नाहीये, कारण नगरसेवकांना काम करायचंय, लोकांसमोर जायचंय, पुन्हा निवडून यायचंय. तुमच्या सोबत राहिलो तर निवडून येणार नाही, त्यांना माहीत आहे. कारण शिवसेना म्हणून ते लोक निवडून यायचे आणि शिवसेनेचं मूळ तत्व, मूळ विचार आपण सोडलेला आहे आणि आपण अल्पसंख्याकांच्या मागे लागलेले आहात. वक्फ बोर्ड विधेयकाला जो बाळासाहेबांनी कायदा रद्द करा म्हटलं होतं, आपण सुधारणा विधेयकाला विरोध केलेला आहे. त्यामुळे लोक तुमच्याबरोबर राहणार नाहीत. आपल्या मीटिंगमध्ये, आपल्या रॅलीमध्ये हिरवे झेंडे नाचवले जातात, मुल्ला मौलव्यांच्या लोटांगणं घातली जातात. तुमच्यासोबत राहणार कोण? शिवसैनिक तुमच्यासोबत राहणार नाहीये, कारण नगरसेवक तुमच्यासोबत राहणार नाही. त्यांना पुन्हा निवडून यायचंय. तुमच्याबरोबर राहिला तर त्यांचा पराभव त्यांना माहीत आहे आणि म्हणून तुम्हाला सगळे सोडून चाललेले आहेत.